थेरे आमचो वाडो आहा. हयसर आमची रेती आहा. नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमका आमचा घर केला तर दाखवणार आहे. चला, ह्या आमचा घर आहा. इकडे आमचा हॉल करूचा आहा. इकडे बेडरूम करूचा आहा. इकडे किचन करूचा आहा. बघितलेच आमचा घर कसा करूचा आता.
हा, ह्यो बघा बाबलो.
बाबलो
सो तुमचं काय म्हणणं? विश्राम गावडे उर्फ बाबलो,
काय म्हणायचं तुमका?
तुम्ही जरा सांगू शकतात म्हणजे काय प्लॅनिंग आहे, कसं काय तुमचं? ते विचार करतात. त्याच्या अगोदर हे सांगतले आम्ही तुमका पल्लवी. सो आताच तुमका परीन आमचो ल्हानसा घर दाखवलं नासतला. सो आता आमच्या घरा सायडीचो परिसर तुमका दाखयते, म्हणजे कसो हा वातावरण एकदम पावसान भिन्न जाला, म्हणजे हे जालेला बघा. बघा ह्या सायडीन पावस पडान कसो चिखल झालो. आमच्या घरासमोरचो सीन हा हे बघा. इकडे वारो आणि आकाश पण बघा कसं निळं पुरं, म्हणजे आज सध्या काय पावसाची चिन्ह दिसणार नाही, पण पाऊस आहा, सकाळी लागान गेलो भरपूर. ह्यो रोड बघा, ह्यो वरती ह्या सायडीन गोव्यात जाता आणि ह्यो आरोंद्यातून गोव्याक जाता ह्यो रोड. सो पावसाची पूर्ण हे झालेली हा बघा, पूर्ण पाऊस म्हणजे लागाक शकता अशी दिसता. सो ही आम्ही रेती आणलेली हा घराच्या बांधकामासाठी. बघा हे जास्वंदी, हे आमचं गुलाबाचं झाड हा. जवळजवळ दहा पंधरा गुलाबा फुललेली आहेत बघा. आणि दाराच्या म्हणजे घराच्या समोरच आम्ही एक लहानशी विहीर बांधलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, निळा शुभ्र पाणी आहे का, पिवचं पाणी, राटान पाणी काढतो.
ह्या साईडीन पूर्ण शेवळो झालो पावसाक लागान. दहा पंधरा दिवस झाले पाऊस पडटा. आमचं चाफ्याचं झाडा आणि ही आबोलीची लहान रोपटा लावलेली आहेत. लहानसा गार्डन आहे घराच्या समोरच. हे बघा, आमचा लहानसा घर आहे बघा, एकदम निसर्गाच्या सानिध्यात असा.